महाड तालुक्यात तीन हजार चारशे अठ्ठावीस गणपतींचं तर एक हजार आठशे एक गौरींचं विसर्जन करण्यात आलं आहे. खालुबाच्या तालावर लेझिम खेळत बाप्पांना निरोप देण्यात आला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी साद घालत आणि खालूबाजूच्या तालावर लेझिम खेळत आपल्या बाप्पांना गणेश भक्तांनी भावपूर्ण निरोप दिला आहे. महाड तालुक्यामध्ये एकूण तीन हजार चारशे अठ्ठावीस गणपतींचं तर एक हजार आठशे एक गौरींचं या ठिकाणी विसर्जन करण्यात आलं आहे. यंदा गौरी गणपती हे सात दिवसांचे होते. काल मंगळवारी या सात दिवसांच्या गौरी गणपतींचं विसर्जन करण्यात आलंय. महाड तालुक्यात प्रत्येक गावातील नदी, ओढे, तलाव या ठिकाणी गौरी गणपतींचं विसर्जन करण्यात आलंय. तर महाड शहरात सावित्री नदीच्या गणेश घाटावर गौरी गणपतींचं विसर्जन करण्यात आलं असून काल दुपारी अडीच वाजल्यापासून नागरिकांनी आपल्या बाप्पांचं विसर्जन करण्यास सुरुवात केली. शहरातील प्रत्येक विभागातील गौरी गणपती खालुबाच्या तालावर नाचवत मिरवणुकीने विसर्जन घाटावर जात होते. हे गौरी गणपतींचं विसर्जन सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होतं.